shikharbank घोटाळा प्रकरणामध्ये ईडीच्या कार्यपद्धतीवर न्यायालयानं संताप व्यक्त केलाय. ईडीच्या वेळकाढूपणावर विशेष सत्र न्यायालयानं ही नाराजी व्यक्त केली आहे आणि ईडीला या सगळ्या संदर्भात तंबी सुद्धा दिली आहे. सहा महिन्यापूर्वीच्या अर्जावर भूमिका स्पष्ट केली जात नाही, ही कुठली पद्धत, हा सवाल उपस्थित करत ताशेरे ओढलेले आहेत. ईडीच्या अधिकाऱ्यांना न्यायालयीन कामकाजाचं गांभीर्य नाही का, असा थेट सवाल ईडीला न्यायाधीशांच्या माध्यमातून करण्यात आलाय. shikharbank घोटाळा प्रकरणामध्ये ही नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. प्रतिनिधी रिद्धेश हातीम आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याकडून या संदर्भातले अपडेट्स आपण घेणार आहोत. रिद्धेश, न्यायालयाने ही जी नाराजी व्यक्त केलेली आहे, काय नेमकं म्हणणं आहे, पुढचे आदेश कुठले दिले गेलेत का याबाबत?
नक्कीच रीती आपण पाहिलं तर ईडीच्या काम करण्याच्या पद्धतीवरती सत्र न्यायालयाने जी नाराजी आहे ती व्यक्त केली आहे.
हम्म
शिखर shikharbank घोटाळा प्रकरणी जो अर्ज दाखल करण्यात आला होता त्या अर्जावरती दोन हजार तेवीस मध्ये तो अर्ज दाखल करण्यात आला होता आणि त्या अर्जावरती जी ईडीला ईडीला भूमिका मांडायची होती, मात्र अर्ज दाखल केल्याच्या सहा महिन्यानंतर देखील त्यांच्याकडून कुठली जी भूमिका आहे ती मांडण्यात नाही आली, त्यांच्याकडून कुठलं जो उत्तर ते देण्यात नाही आलं आणि त्यामुळे जी सत्र न्यायालयाने ईडीवरती नाराजी आहे व्यक्त केली आहे की ही कुठली काम करण्याची पद्धत आहे आणि या, या, या संपूर्ण जी ईडीच्या अधिकाऱ्यांना या गोष्टीचं स्पष्टीकरण देखील द्यावं लागले की या संपूर्ण प्रक्रियेला सहा महिने का लागले आणि सहा महिने उलटल्यानंतर कुठलेही तुमच्याकडून उत्तर देण्यात का नाही आले. महत्त्वाचं म्हणजे आपण पाहिलं तर शिखर बँकच्या घोटाळा प्रकरणी काँग्रेसचे माजी जे प्रदेश अध्यक्ष आहे रणजित देशमुख यांच्यावरती आरोप करण्यात आला होता आणि त्यांचं असं मत होतं की आम्हाला या आरोपातून मुक्त करावं आणि त्या संदर्भात त्यांच्याकडून अर्ज दाखल करण्यात आला होता.
हम्म
मात्र त्या अर्जावरती ed कडून कुठलंच उत्तर सादर झाल्यानंतर ed सत्र न्यायालयाने ईडीवरती नाराजी व्यक्त केली. आता ही जी पुढील सुनावणी देखील थोड्या दिवसामध्ये पार पडणार आहे.
जी
मात्र महत्त्वाचं म्हणजे जे सहा महिन्याचा जो गॅप आहे, सहा महिन्यामध्ये ईडीने कुठला जो उत्तर सादर करण्यात नाही आला त्यावरती आता ईडीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून काय उत्तर त्यांच्याकडून सादर करण्यात येईल की सहा महिन्याचा वेळ काढूपणा हा का झाला, यावरती काय उत्तर साधण्या सादर करण्यात येईल ईडीच्या अधिकाऱ्यांकडून, हे देखील पाहणं मात्र तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
हम्म निश्चित निश्चित रिद्धेश, आणि या प्रकरणात या पुढे काय घडतं याचे अपडेट्स तुमच्याकडून वेळोवेळी घेऊ. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.